सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्यानंतर धुळ्यात कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांतर्फे धुळे शहरातील झाशी राणीच्या परिसरात 6 वाजता फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. धुळे शहरातील झाशी राणी पुतळा परिसरात असलेल्या अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयाजवळ कार्यकर्त्यांनी जल्लोष केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी ढोल ताशांच्या गजरामध्ये ठेका धरत व झेंडे फडकवत हा जल्लोष साजरा केला आहे. यावेळी जल्लोष साजरा करण्यासाठी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते एकवटल्याचं बघावयास मिळालं आहे.
धुळे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तरी आमचे नेते इर्शादभाई जागीरदार यांच्या सूचनेनुसार जशी आम्हाला माहिती मिळाली की ताई बिनविरोध झाले आहेत, तर आम्ही धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आनंद उत्सव साजरा केलेला आहे.